छोटासा कंटेंट बनवित आहे मित्रांनो. जय भीम, जय शिवराय. ऊस खात आहे मी बघा. <clears throat> व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. सकाळी सकाळी आता वाजले आहेत 7 आणि व्हिडिओ बनवित आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि ऊस कोणाकोणाला खाण्यासाठी आवडते हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. ऊस खात आहे, छोटासा कंटेंट बनवित आहे. ऊस खाण्यासाठी कोणाकोणाला आवडतो नक्की लाईक कमेंट करून सांगा. गुड मॉर्निंग, जय भीम, जय शिवराय. सहज आठवण आली आणि छोटासा ब्लॉग बनवा म्हणलं, छोटासा ब्लॉग बनवत आहे. बघा, सकाळचे 7 वाजलेले आहेत, व्हिडिओ बनवत आहे. तुमचा चहा पाणी झाला नसेल आणखीन. मी बघा ऊस खात आहे, ऊसाचा नाश्ता करत आहे मी आज सकाळी. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. छोटासा ब्लॉग बनवत आहे.
तोंडाला पाणी आले का नाही बघा, कमेंट करून सांगा बरं नक्की कुणा कोणाला आवडतं ऊस खाण्यासाठी.
घ्याव का म्हणाव का त्या दुसऱ्या बायाला? नाही की म्हणायचं. कोणाची कोणाची मनीषाला आणि कोणाला तरी म्हणताय की.